दौऱ्याचं स्वरूप काय, आता पूर्ण ओबीसी जागा झालेला आहे आणि आता ह्यो पूर्ण महाराष्ट्रभर दौरा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळणार आहे. तर ह्या प्रतिसादामुळं आता सरकारला काहीतरी बघायला भेटेल नाही याच्यामधून काय चाललंय काय नाही. आता ते सांगत आहे की बाबा आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही. इकडे जरांगे पाटील सांगत आहे की आम्ही ओबीसीतूनच घेतल्याशिवाय राहणार नाही. ऐंशी टक्के ओबीसीमध्ये गेलेत, राहिलेले वीस टक्के पण घालणार आहेत. तर मग ते सरकारने एक तर लेखी दिली तर ठीक आहे, नाही दिली तर उद्या सरकारला ते त्याचे दोनशे अठ्ठ्याऐंशी लढीत, आम्ही आमचे ओबीसीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे का शंभर लढायचे, हे आम्ही पण आता त्या नियोजनमध्येच चालू केलं आहे. आम्ही बी आता प्रत्येक ठिकाणी तालुका तालुका एका एका तालुक्यात हे करून सर्कल वाई सगळ्याची मनधरणी करून सगळ्या समाजाची विचार करून आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणार. इथून मोर मुस्लिम समाजाला आमच्या ओबीसीमधून मुस्लिम समाजाला पहिलं प्राधान्य राहणार, कारण जितक्या जागा त्याला मागते तितक्या आम्हीच देणार. हो, मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज, आपल्या बाकीच्या इतर समाजाला येऊ द्या कमी येऊ द्या, काही टेन्शन नाही आहे. हा, आणि ते तीन बारा सांगते हे माझे बांधव ते माझे बांधव. अरे पहिल्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस गोधडे बसले त्यावेळेस बांधव कुठे गेलते? तुम्ही गोधडे बसले आणि त्याला खाली फुपाट्यात बसले. हो, कसंच पोळतंय म्हणून तुम्ही पुन्हा विचारता की बाबा चटका बसला का तुला, आणि आता म्हणता ये वर मांडव. आता कशाला वर मांडव घेता तुम्ही? घेऊ नका ना. पहिल्या शब्दात काय असतं, जे शब्दशास्त्र असतं, पहिल्या दिवशी सांगायचं मुस्लिम बांधव माझे आहेत, मागासवर्गीय बांधव माझे आहेत, आणि मला मराठा बांधवाला आणि मुस्लिम मागासवर्गीय बांधवाला सगळ्याला आरक्षण मी मिळवून देणार आहे. आता तुमच्या नारड्याला आलं म्हणजे तुम्ही काहीतरी करायला लागले. अहो हा, तसं नसतंय. बायको लेकरू बाळ व्हायना म्हणून दवाखान्यात न्यायचं, कशाला दवाखान्यात जाता बाबा हो तुम्ही? तुमचंच बघा आता दहा टक्के वीस टक्के पन्नास टक्के तुम्हाला काय घ्यायचं तुम्ही तुमचं घ्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे तर अजून दोनशे अठ्ठ्याऐंशी डबल लढा आणि तुम्ही तुमचेच पाडा. आमचं राहिलंय कोण? ओबीसीचं आहे कोण आता? ओबीसीचे कोणते नेते राहिले पाडायला? ते सांगतो याला जन्माचं पाडा, त्याला जन्माचं पाडा. जन्माचं पाडायची गरज नाही, तो हे तूच उभा कर आणि तो हेच पाडेव. आता आम्ही आमचं ठरवू, आम्हाला पाडायचे आणायचे हे आमचा समाज, आम्ही ठरणारे चोर आहेत, समाज ठरील. एवढा ओबीसी समाज आहे, अठरा पगड जात, तीनशे चौऱ्याहत्तर जा जाती आहेत, जवळजवळ साडेचारशे, हे सगळे ठरीत आहेत आणि याच्यावर आम्ही अवलंबून ठेवणार आहे आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणार आहे. आणि एकशे एक टक्का नेहमी सांगत असतो मी, कारण मागासवर्गीय मुस्लिम समाजाचा माझ्या जन्मापासून पण मला साथी, आणि आज बी मी त्याची साथ आहे, आज बी त्यांची साथ आहे. त्याला पुढे जरी गेलो मी उद्या जर एखादा नाराज व्हायचा अंदाज दिसला बा मुस्लिम समाजाचा याचा, तरी मी भुजबळ साहेबाच्या अंधारातून पाय पडत किंवा मोठ्या एखाद्या नेत्याच्या, पण ह्या दोन्ही समाजाला भरपूर जागा आमच्यापेक्षा शिल्लक देणार म्हणजे देणार ही, आणि आम्ही त्याला धरून चालणार म्हणजे त्याच्या जीवावर आम्ही येत आतापर्यंत की आमचेच आहेत, ओबीसी मध्येच आहेत ते. हा ते काय हे आहेत का?
बरं, काल येवल्याचा मुकदम अशी भुजबळ साहेबांची टीका केली त्यांनी.
कसं असतं साहेब, येवलेचा मुकदम म्हणण्यापेक्षा यांनी ते केलेलं आहे पहिलं. ही ह्यो पहिला काय असं चोरी चपाटीचा ह्यो मुकदम होता, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे मुकदमकी कशी आहे. आता ते भुजबळ साहेबाला काय माहिती आहे, तिकडे शिकले कुठे उली दिली आणि ते आपले ते मुंबईला गेले. अहो याचा जन्म नव्हता रावसाहेब, तेव्हा ते महापौर झालेले. आपली त्यांची बराबरी आहे का? त्याला आपण बोलणं योग्य नाही आहे. आपली पात्रता काय आहे? आणि ह्यो काय सांगतो येवल्या येवल्या, ह्यो आता सांगतो धनगर समाज असा, वंजारी समाज तसा. अरे बाबा पहिल्या दिवशी वंजारी समाज आणि धनगर समाजच बोल ना, त्या दिवशी कसं काय म्हणला माझा समाज, आणि आजही पुन्हा म्हणतो माझ्या लेकरा बाळाला. आता याचे लेकरं बाळ आहेत आणि बाकीचे तर काय, बाकीच्या लेकरा बाळाने जाणारे डोरं तयार झाले का त्याला माणसाला? हा
बरं, या संवाद दौऱ्यामध्ये तुम्ही पण सोबत असणार आहेत, राहणार आहेत?
हो, सोबत राहणार ना, सोबत राहणार आहे, काही अडचण नाही आहे.
हां.
सर्व आपल्याला जनताला धरून चालायचंय. जनते ही एक आमचं संरक्षण आहे, ओबीसी हे संरक्षण आहे. आणि ओबीसीनी सर्व ओबीसीला हात जोडून कळकळीची विनंती की यांनी टोटल एक होण्याची गरज आहे. याच्या लेकरा बाळाचं भवितव्य पाहणं अति महत्वाचं आहे.